कैरी सुकट खूप मस्त झालेलं आहे. खरंच तुम्ही नक्की ट्राय करा. तर भाकरीसोबत आज आपण करणार आहोत कैरी सुकट. खूप मस्त लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता एक इथं मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. आपला कांदा हा छान भाजून घ्यायचा आहे. हे कांदा आपल्याला फुल गॅसवरच भाजायचा आहे, कमी गॅसवर नाही भाजायचा. आणि सुकट कधी पण करता येईल तव्यावरच करायचं, खूप मस्त होतो तव्यावरचा. कांदा छान आपला भाजून झालेला आहे. आता त्याच्यात दोन टेबलस्पून तेल टाकणार आहे. आता हे मिक्स करूया. आता गॅस आपल्याला लसूण टाकायचा आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं आपण लाल तिखट टाकणार आहोत. अर्धा चमच लाल तिखट, थोडीशी हळद, थोडंसं मीठ. आता हे मिक्स करूया सगळं. तुम्हाला जर गरम मसाला टाकायचा असेल तुम्ही टाकू शकता, मी इथं मसाला वगैरे काही वापरत नाहीये. आता हे मस्त सुकट आपलं धुवून घेतलं आहे, हे सुकट सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि कैरी आपली कट केलेली कैरी पण टाकायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय. कैरी सुकट होतं आणि खायला खरंच खूप मस्त लागतंय. भाकरीसोबत खायचं आहे कधी पण, ज्वारीची भाकर किंवा तांदळाची भाकरीसोबत सुद्धा छान लागते. थोडं दोन मिनिटं आपण शिजू देणार आहोत. पाणी टाकणार आहे, थोडंसं, जास्त नाही टाकायचं आपल्याला, खूप थोडं टाकायचं आहे. पण ठेवूया, बघूया आता उघडून. बघू शकता मस्त झालेला आहे. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते. हे बघू शकता सु-, कैरी सुकट खूप मस्त झालेलं आहे. खरंच तुम्ही नक्की ट्राय करा. भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खूप मस्त लागते. चपातीसोबत नका खाऊ, चपातीसोबत तेवढं टेस्टी लागत नाही. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.